इयत्ता 8वी, प्रकरण नंबर 11वे.
विषय विज्ञान,
प्रकरणाचं नाव आहे
मानवी शरीर व इंद्रिय संस्था.
मानवी शरीर व इंद्रिय संस्था. या प्रकरणाच्या खाली पान नंबर 82 वर जो स्वाध्याय आलेला आहे, जे प्रश्न आलेले आहे, त्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या स्वाध्यायाची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
माझा जोडीदार शोधा.
तर त्यासाठी आपल्याला अ गट आणि ब गट दिलेला आहे. तर अ गटामध्ये 1 नंबर आहे,
हृदयाचे ठोके
तर योग्य जोडी आहे
72.
मानवी हृदयाचे ठोके 72 असतात. 2 नंबर आहे RBC, तर योग्य जोडी आहे 50 ते 60 लक्ष प्रति घन मिली. 3 नंबर आहे WBC, तर योग्य जोडी आहे 5000 ते 10,000 प्रति घन मिली. त्यानंतर पुढे 4 नंबर दिलेला आहे
रक्तदान.
मानवाने रक्तदान किती केलं पाहिजे, तर फक्त 350 मिली. त्यानंतर पुढे आहे 5 नंबर,
निरोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान.
जी व्यक्ती निरोगी असते त्या व्यक्तीच्या शरीराचे तापमान असते 37 अंश सेल्सिअस. 6 नंबर दिलेला आहे,
ऑक्सिजनयुक्त रक्ताचा समूह.
ज्यामध्ये ऑक्सिजन असतो अशा रक्ताचा समूह आहे 7.4. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
खालील तक्ता पूर्ण करा.
तर आपल्याला या ठिकाणी इंद्रिय संस्था दिलेल्या आहे, श्वसन संस्था आणि रक्ताभिसरण संस्था. तर आपल्याला यामध्ये कोणकोणते इंद्रिय येतात, त्यांची नावे आणि त्यांची कार्य आपल्याला लिहायची आहे. तर श्वसन संस्था यामध्ये येणारी इंद्रिय आहेत नाक, घसा, श्वासनलिका, फुफ्फुसे, श्वासपटल. आणि त्यांचं कार्य आहे, नाकाचं कार्य आहे
हवा आत गाळून घेणे, हवा श्वासनलिकेपर्यंत पोहोचवणे,
घसा, श्वासनलिका,
हवा फुफ्फुसापर्यंत पोहोचवणे,
फुफ्फुसे,
हवेची देवाणघेवाण होते,
श्वासपटल,
श्वासोच्छवास घडवून आणतो.
आणि पुढची इंद्रिय संस्था आहे रक्ताभिसरण संस्था. तर रक्ताभिसरण संस्थेमध्ये हृदय, हृदयाचं कार्य आहे
रक्त पंप करण्याचे काम करतो.
रक्तवाहिन्या, रक्तवाहिन्यांचं कार्य आहे.
शरीरात रक्ताचे वहन करणे.
पुढे आहे केशवाहिन्या,
शरीरातील सर्व पेशींना रक्त पुरवठा करणे.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
नामनिर्देशित सुबक आकृत्या काढा.
तर आपल्याला नावं पण द्यायची आहे त्यांना आणि आकृत्या पण काढायच्या आहे. तर त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे.
श्वसन संस्था.
तर आपल्याला श्वसन संस्थेची आकृती काढायची आहे. तर तुमच्या पुस्तकामध्ये पान नंबर 76 वर श्वसन संस्थेची आकृती आलेली आहे. चालतं श्वसन संस्थेचं ते दाखवलेलं आहे. तर ही आकृती नाही काढायची, फक्त हीच आकृती काढायची आहे. यानंतर पुढे आ दिलेला आहे.
हृदयाची आंतररचना.
या ठिकाणी मी फक्त कार्य दाखवलेलं आहे, तर तुम्हाला ही आकृती नाही काढायची. तर हृदयाची आंतररचना पान नंबर 77 वर 11.3 हृदयाची आंतररचना पण आलेली आहे आणि त्या आकृतीला नावे पण दिलेली आहेत. तर ती आकृती तुम्हाला इथं काढायची आहे तुमच्या वहीमध्ये. प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
सकारण स्पष्ट करा.
म्हणजे आपल्याला या ठिकाणी कारण सांगायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे.
मानवाचे रक्त तांबड्या रंगाचे असते.
तर याचं कारण आहे, कारण त्यात तांबडे हिमोग्लोबिन असते. हे जे दिसतंय तर हे रक्तामध्ये असणारं तांबडं हिमोग्लोबिन आहे. हे हिमोग्लोबिन लोहयुक्त प्रथिन असून ते लोहित रक्तपेशीत असते आणि हे रक्तपेशीत असल्यामुळे म्हणून मानवाचे रक्त तांबड्या रंगाचे असते. तर याच खाली आपल्याला आ दिलेला आहे.
श्वासपटलाची वर आणि खाली होण्याची क्रिया एकापाठोपाठ एक होते.
तर आपल्याला कारण सांगायचं आहे. कारण पण आपल्याला शॉर्टकट याचा देताच येणार नाही, आपल्याला प्रत्येक गोष्ट स्पष्ट करावी लागणार आहे. तर याचं कारण आहे श्वासपटलाच्या नियमित आणि सतत होत असलेल्या आकुंचन प्रसरण या क्रियांमुळे श्वासोश्वास होत असतो. बघा, यामुळे आकुंचन आणि प्रसरणामुळे आपला श्वासोश्वास होत असतो. ज्यावेळी बरगड्या किंचित वर उचलल्या जातात आणि श्वासपटल खाली जातो त्यावेळी फुफ्फुसावरील दाब कमी होतो, त्यामुळे बाहेरून हवा आत शिरते. या उलट ज्यावेळी बरगड्या पुन्हा पूर्व स्थितीला येतात त्यावेळी श्वासपटल वर येतो. बघा, इथं खाली आणि वर होण्याची क्रिया आहे. त्यामुळे फुफ्फुसातील दाब वाढून हवा नाकावाटे बाहेर पडते या पद्धतीने.
अशा रीतीने श्वास आणि उश्वास या दोन्ही क्रिया घडवून आणण्यासाठी श्वासपटल सतत वर आणि खाली अशा क्रिया दर्शवतो. आता यामध्ये शॉर्टकट काहीच मारता येणार नाही, हे पूर्णचे पूर्ण उत्तर आपल्याला सांगावं लागणार आहे. यानंतर याच खाली दिलेलं आहे,
रक्तदानास सर्वश्रेष्ठ दान संबोधले जाते.
तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. तर याचं कारण आहे रक्त कोणत्याही कृत्रिम रासायनिक पद्धतीने तयार करता येत नाही. जिवंत रक्तदात्याकडूनच केवळ रक्त काढून घेता येते. एखाद्या अपघातग्रस्त माणसाचा किंवा रुग्णाचा जीव या रक्तदानामुळे वाचू शकतो, म्हणून रक्तदानाला सर्वश्रेष्ठ दान असे म्हटले आहे. यानंतर याच खालीही दिलेला आहे,
ओ रक्तगट असलेल्या व्यक्तीला सार्वत्रिक दाता म्हणतात.
ज्या व्यक्तीचा रक्तगट ओ असतो त्या व्यक्तीचे रक्त सर्व रक्तगटातील व्यक्तींना चालते, म्हणून ओ रक्तगट असणाऱ्या व्यक्तीला सार्वत्रिक दाता म्हणतात. तर आपल्याला याचं कारण असं सांगता येईल की ओ रक्तगट असलेली व्यक्ती कुठलाही रक्तगट असलेल्या व्यक्तीला रक्तदान करू शकते, म्हणून तिला सार्वत्रिक दाता असे म्हणतात. यानंतर याच खाली उ दिलेला आहे,
आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे.
आहारामध्ये मिठाचं प्रमाण कधी पण कमी पाहिजे. जर आपल्या आहारामध्ये जर मिठाचं प्रमाण जर कमी असेल तर याचं कारण आहे, का ठेवायचं मिठाचं प्रमाण कमी, तर याचं कारण आहे मिठात सोडियम असते. हे जादा सोडियम रक्तदाब वाढवते, म्हणजे बीपी वाढतो, त्यामुळे उच्च रक्तदाबाचा त्रास होतो. ही स्थिती धोकादायक असू शकते आणि ज्या व्यक्तीला जास्त बीपीचा त्रास आहे त्याचा बीपी कमी किंवा जास्त होत असेल तर त्या व्यक्तीला अटॅकचा पण धोका असतो. म्हणून आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे, म्हणजे त्यामुळे आपल्याला बीपी होणार नाही आणि बीपीमुळे इतर त्रास पण होणार नाही. यानंतर याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक 5 दिलेला आहे.
खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा.
तर त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे.
रक्ताभिसरण संस्थेचा श्वसन, पचन व उत्सर्जन संस्थेशी असणारा संबंध कार्याच्या स्वरूपात लिहा.
आपल्याला याचं उत्तर खूपच मोठं लिहावं लागणार आहे. रक्ताभिसरण संस्थेचा श्वसन, पचन व उत्सर्जन संस्थेशी असणारा संबंध कार्याच्या स्वरूपात आपल्याला लिहायचा आहे.
तर याचं उत्तर श्वसन, पचन व उत्सर्जन या तीन संस्था एकमेकांशी नेहमी समन्वयात काम करीत असतात. पचन संस्था जटिल अन्नपदार्थाचे साध्या व विद्राव्य पोषक द्रव्यात रूपांतर करते. ही विद्राव्य पोषणद्रव्ये वाहत्या रक्तप्रवाहात शोषून प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवली जातात. त्यानंतर पुढे आहे श्वसन. श्वसन संस्थेच्या सहाय्याने हवेतील ऑक्सिजन रक्तात शोषला जातो. हिमोग्लोबिनच्या सहाय्याने हा शोषलेला ऑक्सिजन प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवला जातो. त्याचवेळी चयापचयाने निर्माण झालेला कार्बन डायऑक्साईड वायूच्या देवाणघेवाण प्रक्रियेतून शरीरातून उच्छ्वासाच्या रूपात बाहेर टाकला जातो. अशा रीतीने तिन्ही संस्था म्हणजे श्वसन, पचन व उत्सर्जन या तिन्ही संस्था एकमेकांशी सहयोग राखून समन्वयाने कार्य करतात. यानंतर याच खाली आ दिलेला आहे,
मानवी रक्ताची संरचना व कार्ये लिहा.
मानवी रक्ताची संरचना. आपल्याला संरचना पण दाखवायची आहे आणि आपल्याला त्याचं कार्य पण सांगायचं आहे. तर बघा, या ठिकाणी मी संरचना देत आहे अगोदर. तर ही आहे मानवी रक्ताची संरचना. आता आपल्याला पुढे द्यायचं आहे तर त्याचं कार्य. तर कार्य, मानवी रक्ताची कार्य: ऊतींना प्राणवायू पुरवणे, यकृताकडून ग्लुकोज, अमिनो आम्ले आणि मेदाम्ले या घटकांचा पुरवठा. यातील मेदाम्ले प्लाझ्मा प्रथिनाबरोबर वाहून नेली जातात. ग्लुकोज आणि अमोनिया आम्ले मात्र रक्तरसामध्ये विरघळलेली असतात. कार्बन डायऑक्साईड, युरिया आणि लॅक्टिक आम्ल अशी अविष्टे काढून टाकते. रक्ताचं कार्य आहे. श्वेतपेशींच्या सहाय्याने शरीरातील आगंतुक घटकांचा शोध आणि त्याविरुद्ध प्रतिकार यंत्रणा उभी करते, प्रतिपिंड निर्माण करते. संप्रेरकाचे वहन ही शरीराची ऊतींना संदेश पाठवण्याची प्रभावी यंत्रणा आहे. रक्ताचे सामू नियंत्रण, शरीराच्या गाभ्यातील तापमान नियंत्रण आणि द्रव्यीय कार्य इत्यादी सर्व कार्य मानवी रक्ताचे आहे. यानंतर याच खाली आपल्याला हे दिलेलं आहे,
रक्तदानाचे महत्त्व व गरज स्पष्ट करा.
तर रक्तदानाचे महत्त्व आणि रक्तदानाला कुठलाही पर्याय नाही. मानवी रक्ताला कुठलाही पर्याय नसल्यामुळे मानवी रक्ताची गरज आहे. कृत्रिमरित्या रक्ताची निर्मिती होत नाही. रक्त फार काळ साठवता येत नसल्यामुळे सतत रक्तदानाद्वारे रक्ताची गरज पूर्ण होते.
थॅल्सीमिया, सिकल सेल, पंडुरोग आजाराने ग्रस्त बालकांना, कर्करोगाने ग्रस्त रुग्णांना रक्ताची नियमित आवश्यकता असते. त्यांना नियमित रक्त द्यावे लागते. कुणाला कधी आणि कुठे रक्ताची गरज पडेल हे सांगता येत नाही. अशा प्रकारे एका व्यक्तीच्या रक्तदानाने 1 ते 3 रुग्णांचे प्राण वाचू शकतात. आपल्याला अशा पद्धतीने रक्तदानाचे महत्त्व आणि गरज सांगता येईल. प्रश्न क्रमांक 8वा दिलेला आहे.
कंसात दिलेल्या पर्यायांचा योग्य ठिकाणी वापर करा व रिकाम्या जागा भरा.
आपल्याला कंसामध्ये पर्याय दिलेले आहे, योग्य जागी आपल्याला ते पर्याय लिहायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे.
रक्तातील तांबड्या पेशींमध्ये टिंबटिंब हे लोहाचे संयुग असते.
तर रक्तातील तांबड्या पेशींमध्ये
हिमोग्लोबिन हे लोहाचे संयुग असते.
त्यानंतर आ दिलेला आहे.
टिंबटिंब हे उदरपोकळी व उरोपोकळी यांच्या दरम्यान असते.
तर श्वासपटल हे उदरपोकळी व उरोपोकळी यांच्या दरम्यान असते. त्यानंतर ई दिलेला आहे.
हृदय स्नायू टिंबटिंब असतात.
तर हृदय स्नायू हे
अनैच्छिक असतात.
पुढे ई दिलेला आहे.
ऑक्सिजन मुक्त रक्ताचा सामू pH टिंबटिंब असते.
तर ऑक्सिजन मुक्त रक्ताचा सामू pH आम्लारी धर्मी असते. त्यानंतर पुढे उ दिलेला आहे.
RBC ची निर्मिती टिंबटिंब मध्ये होते.
तर RBC ची निर्मिती
अस्थिमज्जामध्ये होते.
याच खाली प्रश्न क्रमांक 9 दिलेला आहे.
आमच्यातील वेगळे कोण ते ओळखा.
तर त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे.
A, O, K, AB आणि B.
तर यांच्यामध्ये वेगळा आहे के, तर याचं कारण आहे हे सगळे रक्तगट आहे आणि केच हे अक्षर वेगळे आहे म्हणून यामध्ये वेगळा आहे के. याच खाली आ दिलेला आहे.
रक्तद्रव्य, रक्तपट्टिका, रक्तपराधान, रक्तकणिका.
तर यामध्ये वेगळा आहे
रक्तपराधान.
इतर सर्व रक्तांचे घटक आहेत म्हणून वेगळा आहे रक्तपराधान. यानंतर याच खाली ई दिलेला आहे.
श्वासनलिका, वायुकोश, श्वासपटल, केशिका.
तर यामध्ये वेगळे आहे इतर सर्व श्वसन संस्थेतील आवश्यक अवयव आहेत.
केशिका.
केशिका शरीरात सर्वत्र आढळतात. याच खाली ई दिलेला आहे न्यूट्रोफिल, ग्लोबुलिन्स, अल्बुमिन, प्रोथ्रोम्बिन. तर यामध्ये वेगळा आहे न्यूट्रोफिल, याचं कारण आहे इतर सर्व रक्तातील प्रथिने आहेत.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 10वा दिलेला आहे.
खालील उतारा वाचा व रोग विकार ओळखा.
तर आपल्याला या उतारावरून रोग आणि विकार ओळखायचे आहे. तर याचं उत्तर आहे, बाळाचे हृदय नीट कार्य करीत नसावे. निळसर नखे म्हणजे ऑक्सिजनची कमतरता ही दिसून येते आपल्याला यावरून. बाळाला श्वसन संस्थेचे देखील काही विकार असण्याचा संभव आहे असं आपल्याला या उतार्यावरून लक्षात येते. याच खाली प्रश्न क्रमांक 11वा दिलेला आहे.
तुमच्या शेजारच्या काकांचे रक्तदाबाच्या विकाराचे निदान डॉक्टरांनी केले आहे. त्यांचा रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी त्यांनी काय करावे बरे?
तर याचं उत्तर आहे, डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे औषधे आणि आहार त्यांनी घेतला पाहिजे. रक्तदाब उतरवणारे औषधे नियमितपणे घेणे खूप जरुरीचे आहे. त्याचबरोबर काकाने आहारातील मिठाचे प्रमाण कमी केले पाहिजे आणि आपल्याला माहिती आहे की मिठाच्या प्रमाणामुळे काय होतं, जर जास्त प्रमाण असेल तर बीपीचा त्रास होऊ शकतो. तसेच लोणचे, पापड, डबा बंद अन्नाचा वापर करणे योग्य नाही, तर यामुळे सुद्धा बीपी वाढण्याची शक्यता असते. अशा अन्नात मीठ आणि इतर परिरक्षक पदार्थ घातलेले असतात, कारण हे घालण्याचं कारण म्हणजे ते पदार्थ जास्त दिवस टिकावे यासाठी हे पदार्थ असतात आणि त्यामुळे बीपी वाढू शकतो. तसेच काकांनी योग आणि ध्यानधारणा असे उपाय करण्याबरोबरच ताणतणाव कमी करावेत.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा.